कोयना नदीवरील चारही योजना इंटरलिंक करण्याची आवश्यकता, माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण. कराड शहरात जो पाणी पुरवठा विस्कळीत झाला तो महामार्गाच्या चुकीच्या कामामुळे घडलेल्या अपघातामुळे मुख्य पाईप वाहून गेली हे स्पष्ट कारण असले तरी असे अपघात पुन्हा घडू नये आणि जरी घडले तरी शहराला होत असलेला पाणी पुरवठा खंडित होऊ नये यासाठी कोयना नदीवरील कराड, मलकापूर, वारुंजे, उंडाळे या योजनांचे इंटरलिंक करणे गरजेचे असल्याचे मत माजी मुख्यमंत्री व कराड दक्षिणचे विद्यमान आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी मांडले. त्यांनी पुन्हा एकदा कराडच्या पाणी प्रश्नाबाबत पालिकेच्या व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून कामाचा आढावा घेतला. तसेच मीटिंगनंतर जलशुद्धीकरण केंद्राला प्रत्यक्ष भेट देऊन तेथील कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. यावेळी मुख्याधिकारी, एमजीपीचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण म्हणाले की महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी कराड नगरपालिकेसोबत संपर्क ठेवला नसल्याचे पाणी प्रश्न उद्भवला आहे. जुन्या जॅकवेलची यंत्रणा चालू केल्यानंतर शहराला चाळीस टक्के पाणी पुरवठा सुरू झाला आहे. वारुंज येथील जॅकवेल पुन्हा चालू करण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेण्याची आवश्यकता आहे, पण तो निर्णय होईपर्यंत पूर्ण क्षमतेने कराड शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी नवीन पुलावरून पाईपलाईन आणली जाईल. हे काम जिल्हाधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली पूर्ण होणार आहे. येत्या दहा ते पंधरा दिवसात शहराचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागेल. पालकमंत्री व जिल्हाधिकारी यासाठी प्रयत्नशील आहेत, त्यांचे देखील सहकार्य मिळत आहे.